सहकार महर्षी तात्यासाहेब कोरे यांच्या एकशे अकराव्या जयंतीनिमित्त आज वारणानगरमध्ये जातीवंत जनावरांचं प्रदर्शन आयोजित करण्यात आलं होतं. या प्रदर्शनाला सुमारे चारशे पशुपालकांनी जनावरांसोबत हजेरी लावली. यावेळी जातीवंत पशुधनांना विविध पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलं. सहकार महर्षी तात्यासाहेब कोरे यांच्या एकशे अकराव्या जयंतीनिमित्त आज वारणानगरमध्ये जातीवंत जनावरांचं प्रदर्शन भरवलं होतं. या प्रदर्शनाला वारणा साखर कारखान्याचे उपाध्यक्ष डॉक्टर प्रतापराव पाटील यांच्या हस्ते सुरुवात झाली. या प्रदर्शनादरम्यान सुमारे चारशे पशुपालकांनी त्यांच्या पशुधनासोबत हजेरी लावली होती. प्रदर्शन पाहण्यासाठी परिसरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. या प्रदर्शनादरम्यान जातीवंत जनावरांना पुरस्कृतही करण्यात आलं. या प्रदर्शनादरम्यान वारणा गाय श्री किताबानं मिथिलेश महादेव पाटील यांच्या गायीला सन्मानित केलं. त्यांना एकवीस हजार रुपये रोख आणि सन्मानचिन्ह देण्यात आलं. त्याचबरोबर वारणा म्हैस श्री पुरस्कारानं वसंत बजरंग पाटील यांच्या म्हशीला गौरवण्यात आलं. त्यांना पंचवीस हजार रुपये रोख आणि सन्मानचिन्ह देण्यात आलं. वारणा कारखान्याचे अध्यक्ष आमदार डॉक्टर विनय कोरे यांच्या हस्ते विजेत्यांना गौरवण्यात आलं. यावेळी वारणा दूध संघाचे उपाध्यक्ष एच आर जाधव, वारणा विभाग शिक्षण मंडळाचे मुख्य कार्यकारी अधिकारी व्ही व्ही कारजिनी, वारणा दूध संघाचे कार्यकारी संचालक सुधीर कामिरीकर, वारणा कारखान्याचे कार्यकारी संचालक शहाजी भगत, डॉक्टर विकास वासकर, डॉक्टर व्यंकटराव घोरपडे उपस्थित होते.